जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. प्रथमतः मी लातूरकर म्हणून भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा जाहीर निषेध करतो. रवींद्र चव्हाणजी, तुम्ही लातूरमध्ये येऊन स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करत आहात, पण तुम्ही जनतेच्या मनामध्ये स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांचं अस्तित्व जे आहे ते पुसू शकत नाहीत. लातूरकरांच्याच नाही तर मराठवाड्याच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेमध्ये विलासरावजी देशमुख यांचं अस्तित्व मनामध्ये आट अटूट आहे. रवींद्र चव्हाण, तुम्हाला फक्त सत्तेची मस्ती आलेली आहे. मी काँग्रेसचाही भक्त नाही आहे आणि बी जे पीचाही भक्त नाही आहे, पण बी जे पीला सत्तेची मस्ती आणि मगरुरी आलेली आहे आणि लातूरमध्ये येऊन तुम्ही आमच्या स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्हाला येत्या काळामध्ये ही जनता तुम्हालाच मिटवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगतोय बांधवांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, प्रत्येक बांधवा आपण हा व्हिडिओ.